श्री क्षेत्र नारायण मंदिर वडवली कोळीवाडा येथे महाबीज उत्सव निमित्ताने दिनांक एकतीस एक दोन हजार पंचवीस रोजी कुस्त्यांचे जंगी सामने संपन्न झाले. ग्रामस्थ मंडळ वडवली कोळीवाड्याने आलेल्या कुस्तीगिरांचे व पाहुण्यांचे शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तसेच मोठ्या संख्येने कुस्तीगिरांनी व महिला कुस्तींनी भाग घेतले होते. वडवली येथील आखाड्यात पंचांची भूमिका सुंदर रीतीने पार पडली. तसेच या आखाड्यात ग्रामस्थ मंडळी वडवली व पाहुणी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच प्रत्येक कुस्तीस आकर्षक बक्षिसे व पैसे लावत असत. अनेक मान्यवरांनी व पाहुण्यांनी वडवली ग्रामस्थांचे आभार मानले. तसेच माननीय श्री नवनाथ पाटील साहेब गावप्रमुख व मारुती पाटील साहेब यांनी मनोगत व्यक्त केले.
सालाबादप्रमाणे आमच्या वडवली ग्रामस्थ मंडळ वडवली वडवली कोळीवाड्याच्या वतीने दोन हजार पंचवीस मध्ये महाबीज उत्सव मोठ्या साजरा झालेला आहे आणि त्या निमित्ताने प्रत्येक वर्षी आम्ही महाबीज उत्सव त्या दृष्टिकोनातून सर्व ग्रामस्थ मंडळ आम्ही हा कुस्त्यांचा आखाडा इथे प्रत्येक वर्षी आम्ही इथे कुस्त्यांचा आखाडा असतो आणि त्या आखाड्यामध्ये ग्रामस्थांच्या वतीने त्या कुस्त्या साजऱ्या होत असतात.
रसिका राणे भाल आणि सिद्धी सुरेश खरे. कुस्त्या लावा तर कुस्त्या लावा.
आमच्या महाबीज उत्सवाच्या दृष्टिकोनातून आम्ही हा प्रत्येक वर्षी असा परंपरा आहे आमची दोनशे वर्ष पूर्ण आहे. आमचे पूर्वज, त्याच्यानंतर आमची इथे पिढी एक एक दोन दोन असं आमची ही पाचवी सहावी पिढी असेल तर आम्ही सालाबादप्रमाणे हा कुस्त्या महाबीज असली म्हणजे आमच्या गावात वडवली कोळीवाड्यामध्ये कुस्ती होणार.
मुलींच्या कुस्त्या ज्या जमलेल्या आहेत त्यांनी आखाड्यात या.
तुम्ही आता बघत असाल तर हे किती पब्लिक आहे, पण आम्ही ग्रामस्थ मंडळ सर्व एकत्र येऊन हा कुस्त्यांचं नियोजन करतो आणि कुस्त्या कशा चांगल्या होतील आणि छोट्या मुलांच्या पहिले स्टार्ट करतो, त्याच्यानंतर आम्ही बिंजोर सिंजोर आणि मोठ्या मोठ्या कुस्त्या लावतो. या छोट्या छोट्या मुले इथे खेळून इथे भीती त्यांची मोडून टाकू आम्ही आणि नंतर पुढे कशी जातील या आम्ही त्यांना शुभेच्छा देऊ ग्रामस्थांच्या वतीने. आणि खूप चांगल्या कुस्त्या इथून होतात या प्रत्येक वर्षी, म्हणून एवढी पब्लिक आणि कुस्ती पेलवान आमच्या वडवली गावामध्ये ग्रामस्थांना गाव आमच्या गाव वडवली गावामध्ये येतात आणि कुस्त्या खेळून जातात, पारितोषिक घेऊन जातात.
यांचं ग्रामस्थ मंडळ वडवली यांच्यातर्फे शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत होत आहे. तसेच युवक छत्रपती पुरस्कार विजेते,
आम्ही आलेल्या सर्व कुस्ती प्रेक्षकांचे व कुस्ती पेलवानांचे आम्ही वडवली ग्रामस्थांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथून पारितोषिक घेऊन जातील आणि पुढे त्यांची वाटचालीसाठी आम्ही त्यांना शुभेच्छा देतो.
चला, ज्यांच्या कुस्त्या जमलेल्या आहेत या आखाड्यात या.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे
ग्रामस्थ मंडळ वडवली यांच्या वतीने महाबीजेच्या या यात्रेच्या निमित्ताने आज हा कुस्तीचा आखाडा, कुस्तींचे जंगी सामने या ठिकाणी सुरू आहेत.
आणि अखिल भारतीय कोळी समाज महाराष्ट्राचे उपाध्यक्ष मारुती कोलीराम साहेब यांचं सुद्धा आम्ही ग्रामस्थांच्या वतीने स्वागत करतो.
खरोखरच अगदी या महाबीजेच्या यात्रेला दोनशे वर्षाची परंपरा आहे आणि प्रत्येक वर्षी या ठिकाणी हा कुस्त्यांचा आखाडा या ठिकाणी भरवला जातो.
दोन मिनिटं द्या,
अगदी ठाणे जिल्ह्यातून, रायगड जिल्ह्यातून, मुंबई, भाईंदर, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक आणि जळगाव, चाळीसगाव या सर्व ठिकाणाहून या यात्रेच्या निमित्ताने पेलवान या ठिकाणी उपस्थित राहतात. तसेच या पंचक्रोशीतील सर्व मान्यवर, सर्व प्रमुख पाहुणे या ठिकाणी उपस्थित राहून या यात्रेची शोभा वाढवतात. आणि असाच हा कार्यक्रम वर्षानुवर्ष चालत राहणार आहे अशी ग्रामस्थांची या ठिकाणी इच्छा आहे. खरोखरच ग्रामस्थ मंडळ वडवली यांना धन्यवाद द्यावं लागतील. विशेषतः या महाबीजेच्या यात्रेनिमित्ताने अगदी सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत मोठा भंडाऱ्याचा कार्यक्रम या ठिकाणी होत असतो. आणि असा हा भंडारा मला तरी वाटतं संपूर्ण दिवस सकाळी आठ वाजल्यापासून तर संध्याकाळी आठ वाजेपर्यंत हा महाभंडाऱ्याचा प्रसाद या ठिकाणी चालू आहे. खरोखरच या गावाचे कौतुक करावे तेवढे थोडे आहेत. आता या ठिकाणी या ग्रामस्थांच्या वतीने हा कुस्त्यांचा आखाडा चालू आहे. मी पंधरा वर्षाच्या पुढील पेलवानांना या ठिकाणी सूचना करतो की आपण या ठिकाणी फिरण्यासाठी या, आपल्यासाठी आकर्षक अशी बक्षिस या ठिकाणी रोख रक्कम, तसेच हंडा, कळशी, घड्याळ अशी ट्रॉफ्या अशी विविध बक्षिसं या ठिकाणी आणलेली आहे. सुवर्ण संधीचा आपण सर्वांनी लाभ घ्या.
यानंतरच्या कुस्त्या होणार आहेत बघा.
पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद.
हर्षद सुतार चाड, राकेश जाधव चौधरपाडा, तन्मय चौधरी चौधरपाडा, लवेश चौधरी सरवली, सार्थक सालुंके प्रणय तरे, सार्थक सालुंके नांदिवली, प्रणय तरे चौधरपाडा, मोनित चौधरी चौधरपाडा आणि माधव राठोड संभाजीनगर या पेलवानांनी तयार राहायचं आहे. या कुस्तीवर तुकाराम रामाकोट शाड यांच्याकडनं पाचशे रुपये, मला वाटतं अडीच हजार रुपये झाले ना, पंधराशे रुपये तुकाराम नागूकोट, सॉरी तुकाराम नागूकोट यांच्याकडनं पाचशे रुपये, तीन हजार रुपये.
आणि कैलासवासी भोलानाथ बालाराम पाटील यांच्या स्मरणार्थ पाचशे रुपये माझ्याकडून.
आणि या कुस्तीला विजय साळुंके नांदिवली यांच्याकडनं दोनशे रुपये आलेले आहेत.
आणि एक परात मोठा आहे. बघा तुमच्या सातशे रुपये
अगदी कुस्तीला साजेशी बक्षीस मान्यवरांनी आणि ग्रामस्थांनी लावलेले आहे. फैसला करा कुस्तीचा फैसला. दोन्ही तुम्ही चॅम्पियन पेलवान आहेत माहित आहे.
ललित पाटील पंच या, तुम्ही तिथे फिरवायला नका जाऊ.
आणि शाहीर वडवलीकर यांच्याकडनं पाचशे रुपये फोटो काढतात ना.
अरे खाली बस, खाली बस, टाळ्या जरा टाळ्या वाजवा.
बस.
प्रेक्षकांनी मयूर चौधरी या.
ग्रामस्थांच्या वतीने स्वागत होत आहे. एक का- याची बक्षीस काय होती आता बघा का- काका काय होती
हे बघा, नवनाथ सुतार या हे युनिव्हर्सिटीचे चॅम्पियन पैलवान आहेत आणि देवडकर हे ग्रीको रिपो ग्रीको रोमन कुस्तीमध्ये चॅम्पियन पैलवान आहेत.
पहिले. हा, दोनशे रुपये मी, वासुदेव पाटील शंभर.
लिहून ठेव राष्ट्रीय पंच. अरे काही बोलू नका बाहेरून. नवनाथ सुतार लाल जांगवाले युनिव्हर्सिटी चॅम्पियन आहेत, गोल्ड मेडल पैलवान आहेत. आणि देवडकर कोण ही ग्रीको रोमन आणि कुस्तीमध्ये चॅम्पियन पैलवान आहेत. दोघांची उंची सारखी आहे, दोघांच्या बॉड्या सारखे आहे, तब्येत सारखी आहे. अरे बोटात बोटा सोडा आणि कुस्ती करा, डाव मारा. अरे डोक्याला डोकं लागू नका, डोक्यातले विचार कुस्तीत आणा. शाबास. बघा पेलवानांची तब्येत कशी असली पाहिजे हे उत्तम उदाहरण आहे. जेवढं कामाचं आहे तेवढं अंगावर ठेवलेलं आहे. दोन्ही पेलवान खेळून खेळून आटलेले आहेत. या वडवली गावच्या महाबीजेच्या यात्रेच्या कुस्त्या आहेत आणि नारायण देवाच्या महाबीजेच्या यात्रेनिमित्ताने आणि या गावाने ही दोनशे वर्षाची परंपरा जोपासलेली आहे. आता दोन दोन कुस्ती आहेत हा, चार पेलवानांनी तयार राहा. मी नावं पुकारलेले आहेत. हर्ष हर्षद सुतार चार, कुठे आहेत हर्षद सुतार? तयार राहा. आणि राकेश जाधव चौधरपाडा तयार राहा. तसेच तन्मय चौधरी चौधरपाडा आणि लवेश चौधरी सरवली आपणही तयार राहा. या दोन कुस्त्या या कुस्तीनंतर होणार आहेत. यावर एका कुस्तीवर बालदी आहे आणि कळशी आहे. या हंडा हर्षद सुतारच्या कुस्तीवर हंडा आहे आणि तन्मय चौधरी आणि लवेश चौधरी सरवली यांच्या कुस्तीवर बादली आहे. त्यानंतर सार्थक साळुंके या आतमध्ये घ्या. थांबा तुम्ही, करतील पंच बरोबर ते.
पंचांनी लक्षात घ्यायचंय, आपण जेव्हा तुम्हाला वाटेल त्यावेळेस ती कुस्ती तुम्हाला सोडवण्याचा अधिकार आहे. टाइम वगैरे दिला जाणार नाही. आपल्याला माहित आहे कुस्तीला किती मिनिटं झाले. चला पंचही तुम्हाला सांगतात डाव करा, कुस्ती चितपट झाली पाहिजे. शाबास पैलवान, बाहेरून नका बोलू. आता जरा महिलांच्या ज्यांना कुस्त्या खेळायच्या त्या महिलांनी जरा इकडे या, आपली नावं इकडे द्या. त्या याच्यावर यांची नावं घ्या. कुस्ती आतमध्ये घ्या. आपण बघा सुंदर अशी कुस्ती आखाड्यामध्ये चालू आहे. नवनाथ सुतार चौधरपाडा आणि देवडकर पेलवान कोनगाव अशी कुस्ती आहे. याला पण झाला, त्याची बक्षीस द्या ना, त्याची बक्षीस घे रे, घे बाळा बक्षीस घे. सुंदर असे तुम्ही पेलवान आहेत.
मोनाचे
रामा पवार पेलवान मोहने अगदी वयाच्या मला वाटतं पन्नास पंचावन्न वर्षापर्यंत खेळलेले आहेत आणि आताही त्यांची फिरण्याची इच्छा होती, पण ग्रामस्थांच्या वतीने त्यांना विनंती करण्यात आलेली आहे की तुम्ही सिनियर सिटीजन पेलवान आहेत.
हे आहे पंच लोकांनी वार्निंग दिलेले एक पकड हो द्या. अरे बोट धरू नका.
राठोड राठोड चला चारवाले चला, तुमची कुस्ती होणार आहे आता.
चला चला बस, पंचांनी कुस्ती बरोबरीने सोडलेली आहे. धन्यवाद पैलवान.